आज सानूचा 10वा वाढदिवस आहे. बर्थडेसाठी आम्ही केक बघा किती सुंदर आणलाय. चॉईस सानूची आहे आणि हा प्रसाद दादाने पाठवलेला आहे केक.
सानूची.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण लास्टवाले ब्लॉगमध्ये इथून आपण एंड केला होता आणि आता आपण इथूनच ब्लॉगला सुरुवात करतोय. तर आज आहे सानूचा वाढदिवस. तर आपण केकची ऑर्डर तर कालच दिलेली आहे. तर आता सानूला ना मी मार्केटमध्ये घेऊन चाललोय, तिच्यासाठी ड्रेस घ्यायचा आहे. मग त्यानंतर तिला हेअर कटिंग करायची आहे, तर सलूनमध्ये घेऊन जाणार आहे. तर सर्वात पहिले आता ड्रेस घेतो जाऊन आणि हेअर कटिंग करतो, मग घरी आल्यावरती बघू कसं प्लॅनिंग. हां, तर आता वाजले 4:15. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया. चल मग येते मी जाऊ ना. आता चाललो मार्केटमध्ये. माझे खुश आहे ना, बर्थडे आहे तुझा. काय काय घेणार मग मार्केटमधनं?
मम्माने मला किंडर जॉय.
किंडर जॉय पाहिजेच का?
6.
6? बापरे. आणि मग ड्रेस पण घ्यायचा आहे ना? जायचं मग. लिचीचा आवाज बघ खालपर्यंत येते.
हा.
<laughs> जायचं मग.
हा.
हेअर कटिंग कुठली स्टाईल करणार आहे?
असं बघ.
ओके. क्लायमेट बघा कसं झालंय, असं वाटतं का भरपूर पाऊस येईल. तर सानू बोलते का मला ट्रेंड्समधनं कपडे हवेत, ड्रेस हवाय, तर ट्रेंड्समध्ये घेऊन आलोय. चल जाऊ, वरती जायला लागेल. सानूला हा ड्रेस आवडलाय, पण हे 7 ते 8 वर्षापर्यंतच आहे. स्टार्टिंग काय आहे 3 ते 4 पासून ते 7 ते 8 पर्यंत आहे. दुसरी इथे बघू चला. ट्रेंड्समध्ये काही आपल्याला कपडे मिळाले नाही सानूसाठी, तर इकडे आलो. बकवास आहेत ना ट्रेंड्समध्ये सानू, नाव फक्त मोठा, दर्शन छोटा. इथे बघूया. तिला सांगितलं का तुझा बर्थडे आहे, बर्थडेसाठी फ्रॉक वगैरे घे ना, तर ती बोलते का फ्रॉक नाही, तिला टॉपच आवडतात,
कारण की मला टॉप मध्ये क्यूट मिळते, मला ड्रेस मध्ये जास्त काय आवडत नाही.
जास्त नाही आवडत ना ड्रेसमध्ये, तिला काय आवडत नाही.
कारण की मला टी शर्ट एकदम क्यूट वाटतात म्हणून मी घेते.
अच्छा, टी शर्ट क्यूट वाटतात म्हणून घेतेस का? मग आता जायचं आहे हेअर कटिंग करायला.
हा.
सानूला सलूनमध्ये ठेवले आणि हे बघा इथे दादा आहेत. नमस्कार दादा. तर आपल्याकडनं 2 किलो मसाला आणि कोलंबी क्रॅकर्स आहेत. हा ताई आहेत आतमध्ये.
Okay okay thank you.
नमस्कार ताई, कशा आहात? आणि सॉरी हां, थोडंसं लेट झाला. फर्स्ट टाईम मसाला आपल्याकडनं ऑर्डर केला आहे ना, तर फीडबॅक नक्की द्या आणि कोलंबी क्रॅकर्स जेव्हा टेस्ट करणार ते पण सांगा नक्की. चला, thank you, thank you so much. चला ताई, चला बाय. ताई आहे, नमस्कार. आपल्याला इथे आता सानूला घेऊन आलो होतो तर ओळख दिली. कधीपासून व्हिडिओ बघताय तरी पण?
एक वर्षापासून आम्ही बघतो.
एक वर्षापासून. कशा वाटतात मग व्हिडिओ?
भरपूर चांगले वाटते, रोज बघतो आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा, thank you.
Thank you, bye.
चला बाय. तर आता ना सानूची हेअरकट झालेली आहे, तर आता आपण केक घेऊया आणि सानूला किंडर जॉय हवा आहे तर किंडर जॉय देऊया आणि जाऊया डायरेक्टली आपण घरी.
गेलं असं वाटत नाही.
मस्त वाटतंय ना, पण छान वाटतंय एकदम.
हा, क्यूट तर दिसते, एकदम क्यूट दिसते.
कोरियन एक आपण पिक्चर बघितलं त्याच्यातली हिरोईन वाटते ना.
हा, असंच दिसतं. हो, काय नाव होतं तिचा?
नाव नाही मला माहिती.
पिक्चर, हा पिक्चर मधले ते कोरियन लुक असंच असतं तिला, म्हणून तसं पाहिजे.
हा, आणि दोन दोन केक, दुसरा पण केक आलाय.
दाखव सानू. दादानी पाठवला, प्रसाद दादानी.
अच्छा, प्रसाद दादानी पाठवलं का? तर प्रसाद दादानी पण केक पाठवलेला आहे सानूसाठी आणि हा आपण ऑर्डर केलेला.
आता नंतर आपण ओपन करू. बघू, आवडलं तुला? आता हेअर का बघ लांबून. अय्यो, किती छोटे केस कट केले सानूने. मी एवढे बोललेले सानू तुला बटरफ्लाय कट बोलत होते.
वाव, पण छान वाटतात, मस्त वाटतात.
हा, तिला सूट होतात ऍक्च्युली. जाऊ दे, तिची ना लहानपणापासूनच म्हणजे हे आहे, 3 ते 4 वर्षात ती मागे लागली, मला छोटे हेअर पाहिजे.
आणि तिचे आता एवढे पटकन हे केस वाढतील ना, बघा तुम्ही आता.
आपण कसं करतो. हा, ते तर आहे, वाढतील ना, जाऊ दे, तिची चॉईस.
दाखव सानू.
बघा, आपण इंडियन पॅरेंट सारखं नाही की आपल्यालाही हे तिच्यावरती थोपणार नाही, तिला पाहिजे तसं.
वाव.
म्हणून मी बोलले, तिची विश आहे, ती 1-1.5 वर्षापासून लागली आहे मागे ना, तर आज तिला ते पण झालं.
बघा
तिला आवडलं ना? तुला आवडला ना?
हा.
मस्त दिसते, क्यूट.
कोरियन वाली स्टाईल. इथं अशी हे पिन लावून मस्त ती हिरोईन सारखी दिसशील तू.
हा, एक अशी दिसणार.
तो कुठला पिक्चर आपण बघितलेला?
When life gives you tangerine. मस्त, ते तशीच दिसते ना सेम, कारण ते त्यांचीच हेअरस्टाईल.
हा अच्छा, सेम तशीच येते. सानू एकदा उभी राहा, उभी राहा.
दाखव उभी राहा.
सेम इकडे बघ माझ्याकडं. हा सेम आता ते तिच्यासारखी दिसते ना.
हा,
तर फायनली आम्ही तिघे पण रेडी झालो. सानू पण रेडी झाली, बर्थडे गर्ल.
मस्त दिसते उलट सानूला ना हेअरकट सूट होते.
हा मस्त वाटतंय, छान वाटतंय,
सानू, तुला कसं वाटतं मग आज?
मस्त.
छान वाटतंय ना. आणि सानूचा बर्थडेचा केक बघा किती छान असं.
हो.
काय नाव काय आहे कॅरेक्टरचं?
काकीबारा, कॅरेक्टर नाही, ॲनिमल आहे.
ॲनिमल आहे का?
काकी बारा.
काकी बारा. आणि साईडला बघ छोटे छोटे असे
छान त्यांनी बनवलं.
मराठीमध्ये
मुंगूस.
मुंगूस. अच्छा.
मुंगूस बनवले तिने.
मला नाही, चिवावाला मुंगूसने वेगळी टाईपच आहे.
अच्छा. आणि बघा हा दादानी केक पाठवलेला आहे, चीजवाला Mango cake.
मँगो.
आज सानूचा 10वा वाढदिवस आहे. बर्थडेसाठी आम्ही केक बघा किती सुंदर आणलाय. चॉईस सानूची आहे आणि हा प्रसाद दादानी पाठवलेला आहे केक.
सानूची.
आणि ही इथे बर्थडे गर्ल. जय श्री महाकाल.
श्री महाकाल.
बाबा महाकाल तुला जे हवंय ते देव. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanu.
Happy birthday to you, happy birthday dear Sanu.
Finally cake cutting झालेला आहे सानूसाठी.
बघा ना,
आता एक तुकडा काढू दे याच्यातना
बघा ना.
केक लावला, थांब.
केक. ओ थांब सानू, केक कसा आहे?
<laughs> सानूला केक तर एकदम आवडते.
<laughs>
हळूहळू थांब.
तेच नाही तुला पण.
मस्त आहे ना, एकदम फ्रेश पण आहे.
मस्त आहे, फ्रेश आहे एकदम मस्त, छान. Happy birthday to you. एक आहे.
घे, टेस्ट कर.
ओ व्हेरी गुड.
कसं आहे?
कसं आहे? छान आहे ना?
टेस्टी आहे, टेस्टी टेस्टी असते.
आता स्नेहाला पण देऊया.
दादा एकदम छान असं केक पाठवतात ना.
छान आहे. तर केक वगैरे कटिंग करून झालेला आहे. मग सानू तुला कसा वाटला आज?
सानूचा गिफ्ट
मस्त.
छान वाटला कारण आजच्या दिवसामध्ये बघ तुझ्या मनपसंतची कोलंबी फ्राय करून दिली पप्पानी तुला.
कसा गेला आजचा दिवस? अजून
अजून काय?
सॅड
किंडर जॉय दिली.
किंडर जॉय 4 दिले तुला, ते आपण व्हिडिओमध्ये दाखवलेच नाही कारण त्याच्या अगोदरच तुम्ही हे केलं दाखवण्याच्या अगोदर.
तुला असं सॅड नाही वाटला ना? सॅड नाही वाटला ना की मम्मी पप्पांनी प्लॅन केलेला मग कॅन्सल झाला, तसं नाही वाटलं ना?
नाही,
मजा आली ना?
नाही ना वाटला?
तिने
मजा आली.
मम्मीचा पाय चांगला झाला ना का आपण कुठेतरी बाहेर जाऊ.
भरपूर मजा केली. आपण जाऊ हा, हा एन्जॉय करू.
हा ओके. आणि तुझा गिफ्ट
सानूला वाटते की त्याच्यात कोळंबी पापड आहेत, पण आता सानूला भेटणार आहे ते कैची आहे.
अनबॉक्सिंग
काय असणार?
तू बघ ना ओपन करून.
मला नाही माहित
एकदम तुझा आवडताय, आवडताय एकदम.
एक्साइटेड आहे? एक्साइटेड?
काय असणार?
एक्साइटेड?
एकदम आवडताय तुझा पोनी.
कसं आहे?
भारी आहे. न्यू पोनी पण आहे.
छान आहे.
नोवा, पिंकी पाय आणि फ्लटरशाय.
बघा तिला सगळे कॅरेक्टरचं नाव माहिती, ती एवढी फॅन आहे यांची.
बघा, पिंकी पाय, पोशन नोवा ही आहे.
दाखव पिंकी पाय कोणती आहे आणि दुसरी?
पोशन नोवा ही आहे
ओके, आणि तिसरी?
आणि
आणि फ्लटरशाय.
फ्रॅटल शाय.
याच्यात हे काय, हे काय,
याच्यामध्ये तुला हे असणार
काय?
तिला सगळं माहिती असेल काय असतं ते.
मला माहिती आहे, बघतेच मी.
कारण तू सर्व बघतेस तू, मग युट्यूबवरती सर्व बघते.
आवडला? कधीपासून पाहिजे होतं तुला हे?
ये पहिलेच पासून.
किती वर्षापासून ती 2 वर्षापासून मागली.
दोन वर्षापासून ती मागे लागली आहे.
वाव, ओ वाव,
तर आम्ही आता फायनली शोधून प्रोडक्ट काढलेला आणि घेतला तिला.
हा.
हे बघा, दोन तीन म्हणजे का तीन हेअरबँड, एक पिंक आणि एक क्लिअर आणि येलो.
वाव. आणि एक येल्लो.
ओके, गिफ्ट आवडला का मम्मी पप्पाचा? आवडला ना?
हा, एक कैची.
ते जवळजवळ 2 वर्षापासून ती पाठी लागलेली आहे ना.
हो, तर आता आपल्याला भेटलंय पाहिजे.
आणि प्लस आपले युट्यूब फॅमिली जे बाहेरच्या कंट्रीमध्ये राहतात, स्वातीताई, त्याही पण आपल्या
स्वाती ताई, हा बस.
पप्पा, माझ्या ऍक्सेसरीज मध्ये
सानूसाठी पाठवला होता, बरोबर ना?
हो, स्वाती ताईनी पाठवलेलं आपल्याला.
बसले.
कुठून पाठवलं ताई? लंडन मधून, स्वित्झर्लंड असं काहीतरी होतं.
सिंगापूर वाटतं ना काहीतरी. हा
आता आम्ही सगळं विसरलेलो आहे. ताईनी पाठवलेलं. प्लस आपले एक अजून एक ताई आले, त्यांचं नाव आता आठवत नाही मला. ताई पण सानूसाठी युनिकॉर्नचा, हा आम्ही गेलेलो बरोबर डीमार्टच्या इथे भेटलेले ते आम्हाला.
हा, डोंबिवली साईडला पूर्ण सेट दिलतेला आपल्या ताईने, त्याच्यामध्ये पूर्ण सेट दिला होता.
पूर्ण वॉच होता, पुन्हा नेकलेस, हिने सगळे यूज केलेले, असं नाही
ए पोनीवरती
हा
अजूनपर्यंत आहे तिच्याकडे.
हेअरबँड किती सूट होत.
हो, तुझ्यासारखी दिसते ना पिंकी पाय.
हा, छान वाटतंय.
हा
<laughs>
सर्व आवडलं ना?
हा
हे बोलत होते आपण बाहेर जाऊया.
हॅपी you हॅपी?
हा,
मग आम्ही पण हॅपी.
<laughs>
येस. मी बोलत होतो का बाहेर जेवायला जाऊया, पण स्नेहा बोलले
मला माहिती,
माझ्या पायामुळे मला
का हा.
मला सगळ्यांचं माहिती कोणाकोणाचं कोम आहे, कारण की पिंकीला ना, पिंकी पायला ना डार्क ब्लू आवडते आणि
चालता नाही येणार, नको सध्या. ब्ल्यू
ओके.
फ्लटरशायला हे आवडते, काय बोलतात, ब्लू.
तर केक
घे.
आणि पोशन नोबा
एवढं भारी आहेत ना दोन्ही पण, जबरदस्त आहेत केक.
ती काय बोलते बघ.
काय बोलते?
आणि पोशन नोबाला हे व्हाईट कलर, पिंकीला
हा, तिचा
अच्छा,
व्हाईट.
फेव.
तर आता आम्ही चाललो बाहेर, सानूला लॉलीपॉप पण खायचं आहे. तर आता केक भरपूर होता, तर सिग्नलवरती जे असतील जे सानू त्यांना आपण देऊया ना.
बाथरूम को गए।
अच्छा, कोई दूसरा नहीं? और छोटी बहन कहाँ पे, किधर है?
मेरी छोटी बहन वो भी है।
अच्छा, आराम से गाड़ी बघ गाड़ी.
अंकल आपके बर्थडे है, आपका बर्थडे क्या आज?
हाँ नहीं नहीं, मेरी लड़की का बर्थडे है.
बबीता।
ये क्या देते ना, चल ओके
अंकल हमको दो दे दो ना, मेरा भी दोनों भाई भाई है।
भाई आहे, चालेल दे, दोन्ही पण देस, पिशवीमध्ये देस. खाऊ हा, चलो bye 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 bye.
Bye bye bye.
तर मित्रांनो आजचा हा दुसरा दिवस आहे आणि सकाळी नाश्ता वगैरे झालेला आहे. स्नेहाला मस्त चाय बनवून दिला होता आणि आता दुपारचे 2 वाजलेत, तर आता जेवणचा टायमिंग झालेला आहे. आमचा कसा 2:30 ते 3चा टायमिंग असतो जेवायचा, तर आता जेवायला काय?
हो हो, हो, कारण आपण कसं लेट झोपतो, लेट उठतो, मग सगळ्या गोष्टी लेट होतात आणि काम पण आहे आपला, मसाले वगैरे पॅकिंगचा पण काम होता, तर हे पण करायचे, अजून पूर्ण भरायचं, अजून खूप सारे गोष्टी आहेत करायचे.
हा आज.
तर आता तुम्ही जेवण बनवणार ना?
हा हा, तर आता जेवणामध्ये आज डाल बनवते ना, कारण आज शनिवार आहे, तर आमच्या दोघांचा पण उपवास आहे.
आणि डाळ बनवा सिंपल. हो, उपवास आहे. हो, आणि यांना कसं भाज्या वगैरे जास्त काही करता नाही ना, म्हणून मी बोले मटर पुलाव करा संध्याकाळी आणि आता सिंपल डाल
तर शनिवार.
पप्पा,
भात करा आपल्यासाठी.
हा,
मला तुमच्या हाताची भेंडी खायची.
भेंडी खायची.
संध्याकाळी बनवा आज तिच्यासाठी.
ओके चालेल, ठीक आहे, संध्याकाळी बनवे ना.
सानू बघा ना, माझी सानूला नजर नाही लागली पाहिजे, खूप सुंदर दिसते.
सानूची हेअरस्टाईल, वाव, नजर काढली ना तुम्ही.
हा, आता पण काढणारच मी तिची.
वा, मस्त दिसते ना,
एकदम क्यूट दिसते.
छान हेअरस्टाईल.
पण क्यूट दिसतात.
हा, सानूच्या पोनी बघा किती आहेत तिथे, या बघा पोनी.
<laughs>
पण क्यूट होणे जास्त आवडतं.
जास्त आवडले का तुला? तर आता जेवणाचा टाइम झालेला आहे, तर आता जेवणाला मी डाल बनवणार आहे, डाल भात ना, मुगाची डाल, हा मिक्सवाली, तूर आणि मुगाची डाल ना.
हो, मुगाची डाळ बनवा मिक्स वाली. हो. हा, मिक्स करा. काल एकदम मस्त वाटलं ना सानूचं, आपण घरातले घरात केला, आम्हाला बाहेर जायचा होता.
आमचा प्लॅन बाहेरचा होता पण तो कॅन्सल झाला. कॅन्सल म्हणजे काय, आम्ही अगोदरच फिक्स केलेला का आम्ही इथे जाऊन.
खूप अगोदर, म्हणजे एक महिन्या अगोदर आम्ही असं प्लॅन केलं की सानूचा बर्थडे, आणि तिला पण आवडते की बर्थडे आपण कुठेतरी असं गेलोय 2 दिवसासाठी. पण यावेळी कसं तर माझ्या पायाला लागला, मी नाही काय करू.
आणि तुम्ही सुद्धा बघितलं असणार, माझा बर्थडे असो नाहीतर स्नेहाचा असो नाहीतर आम्ही बाहेरच जातो.
अॅनिव्हर्सरी असो, बाहेरच करतो.
आम्हाला ते तिघांमध्येच आम्ही खुश असतो आणि आम्हाला तिघांमध्ये सर्व सेलिब्रेशन करायला आवडतं.
हो, आवडते. हो, कारण आधी आम्ही सगळ्यांमध्ये पण सेलिब्रेशन केलेलं, असं नाहीये की स्टार्टिंग पासूनच आम्ही तिघांमध्येच करतो.
हा.
खूप वेळा आम्ही फॅमिली सोबत सगळ्यांसोबत केलेलं आहे, पण कधी ना कधी काय ना काही गोष्टी असतात जे काय बोलतात ते हे नाही होत की असं वाटतं की ठीक आहे तिघेच आहोत आपण, तिघेच एन्जॉय करतो, तिघेच हे करूया.
आणि तिघांमध्ये खुश होता, अजून काय पाहिजे.
हा, हो, तेच.
तर बघा ना, काल पण घरी आम्ही तिघाहीच मस्तपैकी सेलिब्रेशन केला.
आणि सानूला पण खूप मस्त वाटला.
भरपूर मोठा केक आणलेला, कारण सानूची फरमाईश होती, तिला तिच्या आवडीचा केक पाहिजे होता
आणि तो केक आम्ही बोललेलो की हाफ केजी मध्ये करा, पण कसं आहे ना, कस्टमाइज केक असले ना की त्यांना पण जमत नाही बनवायला छोटूसा.
आणि तो 1 kg मध्येच बनला असता. तर आपण 1 kgचे ऑर्डर केले होते आणि मग नंतर राहिलेलं सर्व आपण सिग्नलवरती दिलं, कारण घरात ठेवून ठेवून आपण किती खाणार असं पण असते ना.
बनणार हो. शेअर केला. हो, शेअर केला मुलांना. आणि ते राहून फेकण्यापेक्षा कोणाचे कोणीतरी खाल्लेला, आणि ते किती खुश झाले ना मुला, तर आपण ते चांगलं वाटते बघा.
हा, मग खुश झालं ते जाता वेळ. <chuckles>
आपल्या एरियामधून मुलांना बोलून द्यायला आणि त्यांना द्यायला, त्यांना कधीच मिळत नाहीये, कोणीतरी कधीतरी दिला तर ते खातात.
हा
तर सानूमुळे तेही खाल्ला, एक निमित्त पण झालं की सानूचा बर्थडे होता म्हणून.
हा,
तर सानूला पण खूप मजा वाटली. सानू इकडे ये, सांग जरा कसा वाटला काल.
ये इकडं.
आता सानू सांगणार. सानू रात्री खुश होती ना, मम्मा मी खूप खुश आहे.
हा, कसं वाटलं?
कसं वाटलं तुला?
मस्त.
काय बोलणार तू आपली युट्यूब फॅमिलीला? मस्त वाटलं ना तुला? सॅड नाही वाटलं ना की आपण बाहेर नाही गेलो?
नाही नाही,
<chuckles>
ती बोलली की मम्मीचा पाय बरा झाला की मम्मी आपण जाऊया कुठेतरी.
हा, आपण जाऊ, प्लॅन करू पहिला सराच.
मला महाकालला जायचं,
हा, महाकालला जाऊ.
ओ, महाकाल बाबाला जाऊ.
पण मला महाबळेश्वरला मन
ओके.
तिथे पण जाऊ नको, टेन्शन घेऊ, पप्पा मम्मी आहे ना, मग आणखीन काय पाहिजे तुला?
कसा कसा?
महाबळेश्वर आणि महाकालेश्वर दोन्ही जागेवरती जाऊया.
<laughs> महाबळेश्वरला पण महादेव आहेत, महाकालला पण महादेवच आहेत.
भारी बोले. हा हा, महाबळेश्वरला पण किती सुंदर मंदिर, आपण जाऊया, चालेल.
मग एकदम जुना मंदिर आहे, जाऊया. ओके. आणखीन हेअरस्टाईल तुझी दाखव एकदा अजून नीट.
मला राहू दे यार, माझी मुलगी खूप सुंदर दिसते. काला टीका पण लावलेला आहे मी
छान वाटतंय.
आणि
तिला.
हा.
पोनीचे केस एकदम सॉफ्ट आहे.
तुझे पण
आवडला ना तुला गिफ्ट?
आवडतं, भरपूर आवडतं.
तिच्यापेक्षा भारी आहे.
भरपूर आवडला ना? ओके. तर सर्वात पहिले जेवण बनवतोय ना, तर आता ही जी सर्व भांडी आहेत ना, ही सकाळी सकाळी आपण नाश्ता वगैरे चहा बी आम्ही केला होता, त्याची भांडी आहेत. तर मी काय करणार आहे, एकदा सर्व भांडी साफ करणार आहे. आणि बघा हे मँगो पाण्यामध्ये मस्तपैकी ठेवलेले आहेत. हे दादाने आपल्याला पेनवरून आणलेले त्यांच्या गावात ना, तो एका ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे मी. ट्रायफूड दिस नाही,
माझे केस ना अटकले.
काढ ना नीट. मँगो एकदम गोड आहेत ना ते दादाने दिलेले.
मस्त पिकले ना की एकदम गोड लागतात.
हा झाले.
झाले ना आजचे ते? खाऊ नंतर ना जेवण झालं.
तर चला आता मी पटकन जेवण बनवून घेतो. तर सर्वात पहिले ना मी डाल बनवतोय, कुकरवरती ठेवतो. तर तुरीची डाल आणि मुंगाची डाल घेतलेली आहे बघा, मिक्स एवढी डाल घेतलेली आहे. आता मस्तपैकी हिला मी वॉश करून घेतो. तर डालीला मस्तपैकी वॉश केलेली आहे, कुकरमध्ये टाकतोय. आणि मग त्यानंतर या रेसिपीमध्ये मी एक टोमॅटो घेतोय मीडियम साईजचा. आणि या रेसिपीमध्ये मी 2 मिरच्या घेतोय, कमी तिखटवाले आहेत या. थोडीशी हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडंसं कमी टाकलं आहे. आणि मग त्यानंतर चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर या रेसिपीमध्ये ना मी टोटल 2 ग्लास पाणी टाकतोय. ऑलरेडी मी पहिला अगोदर थोडं टाकलेला, म्हणून हा 1.5 ग्लास म्हणजे टोटल 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण झाकण लावूया. 4 ते 5 सिटीमध्ये डाल तयार होणार. तर आता ना मी राईस बनवायला घेतोय. वाडा कोलम हा 1 ग्लास घेतलेला आहे. मग त्यानंतर थोडासा असा एक्स्ट्रा घेतलेला आहे बघा. आता राईसला ना मस्तपैकी 4-5 वेळेला मी वॉश करून घेतो. राईस मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मग त्यानंतर आणखीन 1 ग्लास म्हणजे टोटल 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, झाकण लावूया.
फायनली डाल आणि भात झालेला आहे. तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा, मिक्स करूया एकदम चांगल्या प्रकारे. मस्तपैकी बनवलेली आहे. सानूला ना तडक्यावाली डाल नाही आवडत, तिला प्लेन डाल आवडते, म्हणून तिच्यासाठी आता डाल काढून घेतो. आणि आता आपण देऊया डालीला तडका. तेल गरम झालं ना का मी त्याच्यामध्ये ना बघा राई टाकले आणि जिरा टाकलाय आणि मग त्यानंतर लसूण टाकूया. थोडासा आता गोल्डन ब्राऊन करून देऊया आपण लसूणला, लगेच होणार आहे बघा. झालंय, आता गॅस बंद करूया आणि डालीमध्ये टाकूया. तर आपण फोडणी दिलेली आहे, हे बघा. आणि आता मस्तपैकी पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर डाल भात झालेले आहे. तर चला आता आम्ही जेवायला बसतो. फायनली आता आम्ही जेवण घेतलेलं आहे. छान झाली डाल. सानू तुझी प्लेन डाल मस्त आली. सानूची डाल.
हा.
तर चला मित्रांनो, आता आपण या व्हिडिओला एंड करूया. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता लास्टवाला जो आपण ब्लॉग टाकला त्याच्यामध्ये आपण काही बर्थडे ॲड नाही केला, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला होता. सकाळपासून मार्केटला गेलो, मग नंतर ते सर्व शूट केला होता, तर त्याच्यामुळे आम्ही काही दाखवलं नाही.
पूर्ण हा भरपूर मोठा झाला.
तर व्हिडिओ अपलोड केले ना तर त्याच्यावरती खूप जण आहे, म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिली आमच्या सानूसाठी आशीर्वाद प्रेम दिला आणि ही पण व्हिडिओ पब्लिक झाल्यावरती खूप जण भरभरून प्रेम देतील.
हा, प्रेम देणार, चांगला आशीर्वाद देणार. आणि सानूचा हेअरकट कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा, कारण आम्हाला खूप जास्त आवडलंय ना.
हा, कारण हेअरकट आहे ना हे आपण लास्टवाली ब्लॉगमध्ये नाही दाखवलेली, याच ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे.
नाही दाखवली आता हो. आणि thank you so much, तुम्ही सर्व एवढा म्हणजे चांगलं चांगलं सानूला आशीर्वाद देतात, विश करतात, तर आम्हाला खरंच तो बोलतो ना एकदम भारी वाटते ना.
हा, कारण आम्ही भरपूर वेळा असं आजमावलंय, जेव्हा पण आमचा लग्नाचा वाढदिवस बोला नाही तर स्नेहाचा बर्थडे नाही तर माझा बर्थडे असल्यावरती तुम्ही आम्हाला खूप विशेष देतात ना, तर thank you so much याच्यासाठी.
खूप खूप हो बरोबर.
असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू दे तुमचं. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.